हरतालिका आहे आणि उद्या गणपती बसतील, पण आमच्या घरी. नमस्कार, मी हेमा गायकवाड. आज माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं नेहमीप्रमाणे स्वागत आहे. तर आज हरतालिकेची पूजा केली मी. तर आजचा व्हिडिओ हरतालिकेच्या पूजेचाच आहे. तर मी हरतालिकेची पूजा केलेली आहे. तर तुम्हाला माझी हरतालिकेची पूजा कशी वाटली आणि तुम्ही पण केली का नाही हरतालिकेची पूजा, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण की आमच्या इकडं अशा पद्धतीने हरतालिकेची पूजा करतात. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने हरतालिकेची पूजा करतात मला कमेंटमध्ये सांगा प्लीज. आणि माझी हरतालिकेची पूजा कशी झाली आणि कशी तुम्हाला वाटली मला नक्की लाईक, कमेंट, शेअर करून सांगा. कमेंट करत जा, सबस्क्राईब करत जा आणि बघा मग माझी पूजा कशी वाटते तुम्हाला. तर श्री स्वामी समर्थ भक्तांनो, तर आज हरतालिकेची पूजा आहे. माझी पूजा तुम्हाला कशी वाटते, मी कशी पूजा केली मला नक्की सांगा. माझी हरतालिकेची पूजा. आज हरतालिका आहे आणि उद्या गणपती बसतील, पण आमच्या घरी काही गणपती बसत नाहीत, पण मी दरवर्षी हरतालिकेची पूजा करते. तर बघा माझं मंदिर, मंदिरातले देव, हे महालक्ष्मी, महालक्ष्मीच्या शेजारी गणपती, विठ्ठल रुक्माई, अन्नपूर्णा देवी आणि गाई वासरू, महादेवाची पिंड आणि बाळकृष्ण. आणि देवाच्या अगदी समोर पाटावरती मी हरतालिकेची पूजा मांडलेली आहे. तर बघू शकता इथे ओम काढलेले आणि इथं वाळूची पिंड करून त्याच्यावर 5 फळांच्या झाडांची पाने आणि फुले वाहिलेली आहे. तर समोर दिवा लावलाय, इथं एबीत ठेवलंय आणि ओटीचं सामान असतं, खारीक, खोबरं आणि गणपती म्हणून सुपारी ठेवतो आम्ही. आणि इथं बदाम आणि छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि धूप, अगरबत्ती आणि आरती पण करून ठेवले. आरती झाली, पूजा झाली माझी. तर माझी हरतालिकेची पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. कमेंट करत जावा की मला कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. प्लीज कमेंट करत जा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.